नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकर होण्याची चिन्ह आहेत, पण या निवडणुकीच्या आधी चर्चा आहे ती निवडणुकीत होणाऱ्या तथाकथित वोट चोरीची. महाराष्ट्रातील विरोधी पक्ष हे सातत्याने याबाबत आवाज उठवत आहेत. मध्यंतरी उद्धव ठाकरे, शरद पवार, बाळासाहेब थोरात या महाविकास आघाडीतील प्रमुख पक्षांसोबत Raj Thackeray या विरोधात सामील झाले. Raj ठाकरेंनी नंतर आपल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मतदार याद्यांमधील चुका दुरुस्त केल्याशिवाय निवडणुका घेऊन दाखवा असा इशारा दिला. Raj ठाकरेंच्या विधानावरून आता त्यांच्या पक्षातील काही नेतेही मतदार याद्या दुरुस्त करा नाहीतर निवडणुका कशा होतात ते पाहू असा इशारा देत आहेत. मुळात असा इशारा पत्रकारांसमोर किंवा भाषणात देणं खूप सोपं आहे. त्यामुळे कदाचित समोर बसलेले लोक टाळ्या पिटतात, शिट्ट्या वाजवतात, जल्लोष करतात, पण त्यामुळे वास्तव बदलत नाही. निवडणूक आयोगावर टीका करता येऊ शकेल, त्यांच्या कार्यपद्धतीत असलेल्या त्रुटी, दोष दाखवता येतील, पण त्यावरून हा आयोग निवडणुका कशा घेतो ते पाहू असा इशारा मात्र देता येणार नाही. कारण अगदी न्यायालयसुद्धा निवडणूक आयोगाच्या कारभारात हस्तक्षेप करत नाही. एकदा त्यांनी निवडणुका जाहीर केल्या की त्या निवडणुका त्याच वेळेला त्या कालमर्यादेत घ्याव्या लागतात आणि त्या तेव्हाच होतात. उद्या महाराष्ट्रात निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर केल्या की त्या ठरलेल्या वेळेतच होणार, त्याला कोणी अडवू शकत नाही. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने असा इशारा देणं हास्यास्पद ठरतं. असे इशारे दिल्यामुळे कदाचित पक्ष, कार्यकर्ते खुश होतील, पण प्रत्यक्षात ही निवडणूक प्रक्रिया थांबवता येणार नाही. त्यासाठी फार फार तर न्यायालयात जाता येईल, त्यामुळे विलंब होऊ शकेल. आता मनसेने निवडणूक आयोगाविरुद्ध न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतला तर थोडा विलंब होईल, पण न्यायालयात जाण्याचा निर्णय मनसे एकट्याने घेणार नाही हे देखील खरं आहे. खरं तर निवडणुकांना सामोरं जाणं हे राजकीय पक्षांचं काम असतं, निवडणुका थांबवणं नाही. पण निवडणुकांना सामोरं जाण्याऐवजी त्यात खोडा कसा घालता येईल, त्यांना विलंब कसा होईल, यात काही राजकीय पक्षांना रस असतो. एकीकडे लोकशाहीबद्दल बोलायचं आणि दुसरीकडे निवडणुका होऊच देणार नाही अशी भाषा पण करायची. प्रसिद्ध अभिनेते महेश कोठारे हे सध्या चांगलेच चर्चेत आहेत. महेश कोठारे यांचे काही चित्रपट गाजलेले आहेत. मात्र आता महेश कोठारेंच्या चित्रपटामुळे ते चर्चेत नाहीत, तर त्यांनी केलेल्या एका विधानामुळे ते चर्चेत आले. एका कार्यक्रमात बोलताना महेश कोठारे यांनी भारतीय जनता पक्षाची तारीफ केली.
भाजपा हा आपल्याला आवडणारा पक्ष आहे आणि नरेंद्र मोदींचे आपण भक्त आहोत. येत्या काळात ज्या निवडणुका होणार आहेत त्यात कमळ फुलेल, भाजपचाच महापौर होईल असा विश्वासही कोठारे यांनी व्यक्त केला. या वक्तव्यामुळे विरोधकांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. खरं तर महेश कोठारे हे काही राजकारणी नाहीत किंवा त्यांनी यापूर्वी कधी कोणत्या पक्षाची बाजूही घेतलेली नाही. त्यामुळे त्यांचं विधान फार गांभीर्याने घेण्याची किंवा त्यांच्यावर धावून जाण्याची आवश्यकता नव्हती. पण थेट मोदींचे आपण भक्त असल्याचे म्हटल्यामुळे विरोधकांची अस्वस्थता जरा जास्तच वाढली. त्यामुळे अचानक Marathi चित्रपटातला हिरो हा व्हिलन ठरू लागला. सोशल मीडियावर त्यांचे चित्रपट कसे वाईट होते, ते कसे वाईट अभिनेते होते हे सांगण्यासही काही लोकांनी सुरुवात केली. अर्थात हे लोक भाजप विरोधी गटाचे किंवा महाविकास आघाडीतील पक्षांचे समर्थक असू शकतील, पण केवळ एखाद्या व्यक्तीला भाजपा पक्ष आवडतो किंवा मोदी आवडतात म्हटलं की पोटात मुरडा उठणाऱ्यांची संख्या आजकाल वाढलेली आहे. किंबहुना भाजप सरकारच्या एखाद्या निर्णयाचं समर्थन जरी केलं तरी त्याला व्हिलनच्या कॅटेगरीत टाकणाऱ्यांची संख्याही वाढलेली आहे. संजय राऊत यांनी तर तुमचे चित्रपट फक्त भाजपाचेच लोक पाहत नाहीत असा टोमणा मारला. त्यावर महेश कोठारे यांनी प्रतिक्रिया देताना आपल्याला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे असं विधान केलं आणि तो अधिकार प्रत्येकालाच आहे. तुम्हाला कुठला पक्ष, कुठला नेता आवडतो हे दुसरा कोणी ठरवू शकत नाही. पण महेश कोठारे यांना यानिमित्त पुढील काळात छळणारे तात्या विंचू, कुबड्या खवीस, कवट्या महाकाळ यासारखे अनेक व्हिलन जे आहेत त्यांचा सामना करावा लागेल. ते कोठारेंच्या कच्छपी लागणार आहेत. दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर असलेला पाकिस्तान सध्या तीव्र आर्थिक संकटाचा सामना करतोय. त्यात आता देशाला आणखी एका मोठ्या अडचणीचा सामना करावा लागणार आहे. पाकिस्तानला सध्या टॉमॅटोच्या दराने भंडावून सोडले. एकीकडे पा भारताने पाकिस्तानला फटका दिलाय तर दुसरीकडे आता त्यांच्यासमोर अफगाणिस्तानचं आव्हान आहे. त्यातच त्यांना छळतो आहे तो टॉमॅटो. एका अहवालानुसार लाहोर, कराचीसह बहुतेक प्रमुख शहरांमध्ये टॉमॅटोचा दर प्रति किलो सातशेपर्यंत पोहोचलाय. काही आठवड्यांपूर्वीच हेच टॉमॅटो शंभर प्रति किलो दराने विकले जात होते. या प्रचंड वाढीमुळे सामान्य नागरिकांचं जगणं आणखी कठीण झाले. टॉमॅटोच्या किमतीतील या विक्रमी वाढीमागे दोन प्रमुख घटक आहेत. एक म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि दुसरं म्हणजे अफगाणिस्तानसोबतच्या व्यापारात आलेला अडथळा. पाकिस्तानातील टीव्हीने दिलेल्या वृत्तानुसार पाकिस्तानच्या मोठ्या भागात आलेल्या पुरामुळे शेतीचं मोठं नुकसान झाले. त्यामुळे स्थानिक पिकांचा पुरवठा कोलमडलाय. टॉमॅटोच्या किमती आकाशाला भिडलेल्या आहेत. त्याचवेळी अफगाणिस्तानशी दोन हात करण्याची जी पाकिस्तानची भूमिका आहे त्याचा फटका वेगळ्या अर्थाने पाकिस्तानला बसतो आहे. अफगाणिस्तानातून येणाऱ्या टॉमॅटोचा पुरवठा देखील थांबलाय. सीमेवरील तणाव आणि अफगाणिस्तानकडून होणाऱ्या निर्यातवरील बंदीमुळे टॉमॅटो आणि इतर भाज्यांच्या किमतींमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. विशेषतः लाहोर, कराची, पेशावर, क्वेट्टा यासारख्या मोठ्या शहरात ही वाढ दिसते.
हे दर जर पाहिले तर झेलम येथे टोमॅटो तब्बल सातशे रुपये किलो आहे, गुजरानवाला येथे पाचशे पंच्याहत्तर रुपये किलो, फैसलाबादला तोच टोमॅटो पाचशे रुपये किलो, तर मुलतानलाही तो पाचशे रुपये किलोने विकला जातोय. लाहोर येथे त्याचा दर चारशे रुपये आहे. तर हे आता दर तब्बल पाच ते सहा पट वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. क्वेट्टा आणि पेशावरमधील व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की अफगाणिस्तानशी व्यापार मार्ग बंद झाल्यामुळे बाजारातील पुरवठा कोसळला आहे. टोमॅटोचा पुरवठा कमी झाल्याने व्यापाऱ्यांनी दर वाढवलेत आणि त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांवर आर्थिक ताण निर्माण झाला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.